हो, मी काय म्हणते, किती दिवस असंच नुसतं बसायचं बरं?
हम्म, बोल ना. अगं आता काय काम धंदा नाहीये म्हणून बसलोय निवांत, बसू दे की.
बरं तुम्हाला दुसऱ्याच्या कोणाच्या इथं काम नाही करायचं ना, मग तुम्ही आपला स्वतःचा काहीतरी धंदा चालू करा.
हे बघ कसं आहे माहित का, मी सगळे धंदे केले, सगळे धंदे करून बघितले, पण हे गावातले लोक आहे ना मला कोणत्याच धंद्यात वर येऊ देत नाही. आणि लग्न करण्यासाठी तर सगळे धंदे केलेत. आता आहे ना माझं लग्न झालंय, आता मला एवढी सोन्यासारखी गोंडस बायको भेटली. आता मी आहे ना काहीच धंदा नाही करणार, निवांत बसून खाणार एका जागेवर. आहे का नाही?
ऐका ना, आतापर्यंत तुम्ही सगळे धंदे ना तुमच्या मनाने केले, आता एक धंदा माझ्या मनाने करा की.
हा. अयो आज लय लाडात आले रे बुवा, काय भानगड आहे? बरं सांग, काय धंदा करणार सांग.
ऐकणार ना तुम्ही माझं?
अगे तू तर माझ्या माझ्या जीवाची राणी आहे तू. तुझं नाही ऐकायचं तर कोणाचं ऐकायचं मग? तू बोल बोल, काय धंदा करू सांग.
करणार ना मी सांगितलेलं?
100% करणार.
हे बघा, आपल्या घरात ना पापड येतं, ते पापड घेऊन तुम्ही गावात जा आणि पापड विका.
होय. हा.
तुम्ही गावातून चक्कर मारून आले ना, मी तुम्हाला काहीतरी देईन.
हा. काहीतरी देशील?
देईन.
काय देशील सांग ना.
तुम्ही चक्कर मारून आले ना मग देईन.
हा. अयो दे ना मग पापडाची पिशवी.
पापडाची पिशवी तयारच ठेवली मी.
अयो दे लवकर. हे बघ तू तयारीत राहा, मी आलोच. हा?
अहो चप्पल तर घालून जा
अयो वा, वा.
आणि आरामात जा, पापडांचा चुरा होईल नाही तर.
हे गोरे पापड वाले, पापड घ्या पापड, ए पापड, ए कोण आहे? ए करण्या.
ओ golu dada, अहो नवीन धंदा चालू केला काय पापड विकायचा?
अरे हा तू सोड मला जाऊ दे.
बरं मला पार्टनरशिप मध्ये घ्या की मग.
अरे पार्टनरशिप मध्ये नाही केला बाबा. बर तू सोड मला.
मला पार्टनरशिप मध्ये घ्या, तुम्ही नाही केला मला घ्या पार्टनरशिप मध्ये.
अरे करण्या ऐक ना, तुला पार्टनरशिप मध्ये घेतो ना, एक काम कर, ह्या विषयावर आपण नंतर बोलू, मला जाऊ दे आता.
हा हा.
मी लय
अहो पण आधी पार्टनरशिप मध्ये घ्या, मग बोलू आपण ते काय बोलायचे.
अरे करण्या मी लय अर्जंट मध्ये, जरा समजून घे, आपण नंतर बोलू ना.
अहो काय असू द्या ते अर्जंट, मला पार्टनरशिप मध्ये घ्या पहिलं.
बर थांब, किती टक्केवारी पाहिजे तुला?
आता तुम्ही काय तरी आता,
ठीक आहे बघू नंतर. अरे
अहो किती द्या आता तुम्ही टक्केवारी?
बरं करण्या ऐक ना, तुला खरं खरं सांगू, हे बघ मी आता ना लय गडबडीत आहे, लय गडबडीत आहे.
हा.
या विषयावर आहे ना आपण नंतर बोलू, निवांत बोलू, मला आता जाऊ दे.
अहो टक्केवारी सांगा मग जावा तुम्ही कुठे जाय तिकडे.
बर 2%.
काय बोलता, 90% द्या, 90%.
ए यार मला काय उपाशी मारतो का तू? 90% तुला द्यायचे, मला फक्त 10% राहते. बरं ऐक ना, मी जातो, नंतर बोलू आपण.
अहो बरं ऐका ना मी काय म्हणतोय, 50 राहू द्या पण 20% तरी द्या मला राव.
हा काय? अरे यार करण्या 20 लय होते.
अहो 50 नका देऊ पण 20 तर द्या.
बर ठीक आहे, डन बाबा डन.
नक्की ना?
आता सोडा ऐक, अरे आता नको येऊ, मला लय महत्वाचं काम आहे, जाऊ दे तेवढं, आता झालं ना तुझं फायनल झालं ना पार्टनर?
मग येऊ का मी तुमच्या बरोबर वापायला? मग पार्टनरशिप आहे ना मी.
अरे हाय बाबा,
मग मला फोन लावा जावा इकडे जायचा तेव्हा.
लावतो लावतो.
बरं चालते चालते. हो पण ऐका ना, माझा खर्च नाही याच्यात, फक्त मी पार्टनरशिप हा.
अरे यार आता काय आहे तुझं? अरे तू पार्टनरशिप बाबा.
बरं बरं चालते चालते.
जाऊ का?
हा ओके ओके, पण 20% ना.
पापडवाले पापड घ्या पापड, पापडवाले गोळे पापडवाले पापड घ्या पापड,
अरे पापडवाले गोळ्या आहे, गोळ्या पापडवाले. यायले गेलो चिंगाटच पळून गेलो तिच्या आईला. जाऊ दे.
ए बंड्या, अरे पापडावाला आलता काय?
हा, काय?
आवाज ऐकला मी.
हा ना, ती पापडावाला आला होता. अरे ती काय थांबलं बी नाही, अरे भुंगाट पळालं ती समोरून.
अरे गेलो वय.
मग आम्हाला पापड घ्यायचे होते तर
अरे मला पण घ्यायचे होते ना, आता काय करायचं?
म्हणजे तुला बी घ्यायचे का पापड?
घ्यायचे रे बाबा, ती जेवाय घेतले पण पापडाचीच कमी होती, तेवढ्यात आवाज ऐकला मी.
हा बर, मग चल ना, मग त्याच्या घरी जाऊन घेऊ.
कसं करायचं?
मग राहू दे, 2 मिनिटात घेऊन येऊ पाटकीने.
बर चल मग.
चल राहू दे, चल लवकर.
हा चल.
पापड घ्या पापड, पापड घ्या पापड, पापड घ्या पापड.
पापडवाला, अरे पापड, ए पापडवाले, अरे थांब. अगं आणतो आणतो, थांब. ए अरे थांब, पापड.
बाबा पापड घ्यायचे का? पापडवाले पापड घ्या पापड.
ए यार मला दे ना पापड.
ए जा बाबा, मला नाही द्यायचे तुला पापड.
अरे अरे काय तर आणलेस ना तू.
अरे नाही द्यायचे म्हणलं ना.
अरे
पापड घ्यायचे पापड.
अरे दे की गोळ्या पापड.
ए अरे तू माझ्या मागे नको येऊ राव.
अरे दे ना पण.
बायको बायको चल लवकर दे, चल लवकर आतमध्ये दे मला.
हा अयो म्हणजे आले बी तुम्ही इतक्या लवकर पापड विकून?
हा मग आलो की. बर चल,
अयो काय माझा नवरा ग बाई गुणाचा.
बर चल ना आतमध्ये. तू नाही का म्हणली होती बघ चक्कर मारून आल्यावर मी तुम्हाला काहीतरी देईन.
आत बरं एवढं झाडते मग जाऊ.
अगे ते झाडायचं नाही महत्वाचं, झाडायचं राहू दे, तू आधी चल आतमध्ये.
हा असं काय करताय? हाय काय माणूस एक ना.
ए पापडवाले,
पापडवाले पापड दे चल.
ए गोळ्या पापडवाले,
ए golya पापड दे.
ए पापडवाले, ए पापडवाले, ए, दुसऱ्या बाहेर ये, ए, बाहेर ये.
ए golya पापड दे. आईला
पापडावाल्याच्या घरात कुठं घुसतो रे?
बाबा
पापड घ्यायचे ना आपल्याला.
अरे हो खरं, पापड घ्यायचे आपल्याला.
मग
ए गोळ्या, आम्हाला पापड घ्यायचे होते तर नुसतं बोंबलत फिरला गावात असं. ए पापडावाले, गोळ्या पापडावाले, पापडे. हा तुषारला मला घ्यायचे होते. अरे आम्ही मागून आवाज देतोय, अरे गोळ्या आम्हाला पापड घ्यायचे घ्यायचे. अरे भुगाट पळून आला तिथून, पापड बी दिले नाही आम्हाला तो.
थांबा यार, काय पाहिजे तुम्हाला?
पापड
पापड
हा मग घरी आणून देतो मी, जावा. तुला तुला किती पापड पाहिजे?
घरी नाही, मला 2 डझन पाहिजेत.
तुला?
मला 2 पाकिट.
हा मग ठीक आहे, घरी आणून देतो, आता जावा.
ए नाही ना, आता पाहिजे
अरे थांब, नाही नाही
अरे यार,
रे.
आम्हाला इथंच पापड पाहिजेत आताच.
अरे आता नाही देऊ शकत, माझा टाइम नका खराब करू राव तुम्ही, जावा.
नाही नाही दे लवकर.
अरे
अरे तसं नाही रे, आम्हाला मंदीच्या हातचे पापड खायचे, तिच्या हाताला लय चव आहे, आम्हाला माहिती आहे, पापड खाल्लेले तिच्या हातच्या आधी. हा दे दे.
ए golya, असला काय रे धंदा चालू केलाय तू? अरे कमीत कमी एखादा बांगल्या पुढे आला पापड घ्या पापड घ्या मानला तर कमीत कमी थांबतो. हा बाई साहेबांनी आवाज दिलता ना तुला तर लगेच पळत सुटला. अरे बाई साहेब काय म्हणले माहिती का, गोळ्या आलता पापड विकायला, आपल्याला पापड घ्यायच्यात म्हणले. मंदाच्या हाताला असली चव आहे ना, इतके भारी टेस्टेड पापड बनवते ना, तर बाई साहेब म्हणले आपल्याला पापडच पाहिजे गोळ्याकडून.
अयो बघा आपला बिझनेस किती डिमांड मध्ये, किती पापड डिमांड मध्ये, आपली जोरात चालू झाला बिझनेस. पण काय झालं माहितीये का, 10 किलोच पापड होती आणि तेवढे बी विकल्या गेली आणि लगेच घ्यायला पण आले ते वापस. तर काय झाले, संपलीत पापड. 2-4 दिवसांनी या, तोपर्यंत बनवते मी.
अयो मग आता पापड नाही भेटणार होय आम्हाला.
नाही आता घेतलेत की तुम्ही,
कधी घेतली, कोणी घेतली?
कुठे पापड्या घेतल्यात तवा.
काय की तुम्हीच घेतलेत ना पापड.
अरे कशाला काय एक पापड नाही भेटलं.
अरे त्यो नुसताच गावातून आहे ना पळत सुटला, पापड घ्या पापड घ्या पापड घ्या, आणि आम्ही त्याच्या मागे पळतो, अरे गोळ्या थांब पापड घ्यायचे, गोळ्या थांब पापड घ्यायचे, तर ते नुसताच पळत सुटलाय.
काय हो पापड नाही विकली तुम्ही?
अगं बायको तू कुठं म्हणली पापड विका म्हणून, तू नुसतंच म्हणली गावात जा चक्कर मारून या, मी तुम्हाला काहीतरी देते आल्यावर. मग दे की आता मी आलो ना गावात चक्कर मारून, दे चल.
काय माणूस आहे, तुम्हाला एवढं कळत नाही का? चक्कर मारून या म्हणजे नेलेले पापड विका, बिझनेस करा, हे होतं माझं म्हणणं. गेले मोकळे ना आले घेऊन, काय पैसे नाही काय नाही, नुसते पापड गेले.
अगं बायको तसं सांगायचं ना मग तू व्यवस्थित, गावात जा गावात फिर आणि आपले पापड विकून या असं व्यवस्थित सांगितलं असतं तर.
नाही ते त्याला डोकं लावता हो तुम्ही. आणि आता लावायला काय झालं तुम्हाला? एवढं साधं कळत नाही, पापड घेऊन गेले तर विकायचेत आपल्याला ते. अजिबात मला काय माहित नाही, ते पापड घेऊन जायचे आणि विकूनच घरी यायचं.
ऐक ना, दे ना, ते देणार होते ना तू काहीतरी.
हे पापड न्यायचे विकायचे तेव्हाच घरी यायचं, तेव्हाच तुम्हाला घरात घेणार.
गोळ्या केवढ्याला आहे पॅकेट?
तिच्या
100 रुपयाला.
100 रुपयाला आहे ना?
म्हणजे तू हे पापड ऐकल्यावर म्हणजे तुला काहीतरी देणार आहे का?
हा देणार आहे काय.
देणार आहे?
हा
आपल्याला नाही बा पापड घ्यायचे, मग आपल्याला नाही घ्यायचे.
यांना नाही यायची, आपलं मला दिसल पापड.
ए दुसऱ्या, ए बघ तो पापड घेतले तर म्हणजे डोक्यात गोटाच घालीत असतो का पा?
ए मला एक पॅकेट दे रे 100 रुपये.
ए पाकिट बिकिट काय नाही तुम्हाला. ओ सरपंच, तुम्हाला गावातल्या किराणा दुकानातून आणून देतो मी, काय पापड बिपड नाही घ्यायची.
हा अरे पण आपला गोळ्या धंदा करतोय ना.
काय नाही, चला उगा तुम्ही, चला उगा.
अरे ऐक ना, घेऊ दे ना मला एक पॅकेट.
अरे नाही उगा, त्यांनी फक्त
ते
ऐक ना.
चला तुम्ही.
पापड कधी आत्ता देतो का घरी आणून देतो मग डायरेक्ट?
एक काम कर, मी घरी आणून देतो तुला.
हा घरी आणून देतो का?
दुसऱ्या तुला सांगायला हे बघ पापड बिपड अजिबात घ्यायचे नाही.
ए दगड नाही, दगड नाही नाही, बरं चालतं.
हे बघ चल चल माघारी.
ए बंड्या,
हे बघ तुला सांगतो, तू बघतो ना गावात कसे पापड विकत होती, कुणालाच घेऊ देत नाही मी पापड गावात. आणि मंदिरात तुला काय देऊ सुद्धा देणार नाही. तू गावातच ये पापड ऐकायला, फक्त भुगाच करतो पापड, ये फक्त पापड गावात घेऊन भुगाच करतो, दगडाने ठेचतो पापड सगळे.
बंड्या घेऊन जा ना पापड. बंड्या.